नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत व्यसने मित्र परीक्षा या पाठावर आधारित एकूण 450 प्रश्नांचा संच. ओ विद्यार्थी मित्रांनो, तर पटकन वही आणि पेन घेऊन बसून जा. 450 प्रश्न आज आपण लिहिणार आहोत. माझ्या मागील व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे आपण पाहिले की एकच प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने कशाप्रकारे विचारले जातात, तसेच प्रश्न मी यावेळेस सुद्धा काढलेले आहेत. एकच प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जातात, परंतु या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त प्रश्न काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये तुम्हाला पॅरेग्राफ वाईज काढलेले आहेत मी प्रश्न. 3 पॅरेग्राफ आहेत या लेसनमध्ये, 3 पॅरेग्राफनुसार मी प्रश्न काढलेले आहेत आणि पूर्ण लेसन आधारित सुद्धा प्रश्न काढलेले आहेत. आणि तुमचा जो भाषाभ्यास आहे पुस्तकामध्ये दिलेला आहे त्याचीसुद्धा उत्तरे यामध्ये तुम्हाला सापडणार आहेत. तर प्रत्येक प्रश्न नीट लिहून घ्या आणि काही जर एखाद्या प्रश्नामध्ये अडचण आली तर कमेंटमध्ये मला विचाराल, मी नक्कीच तो तुमचा जो डाऊट आहे तो क्लिअर करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. या प्रश्नांची PDF बनवण्याचा सुद्धा प्रयास सुरू आहे. जशीच PDF बनेल तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल, त्याच्यामुळे काही काही दिवसांनी थोडं व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पटकन PDF प्राप्त होऊन जाईल. या व्यतिरिक्त आणखीन काय विचारणार ना बोर्डात? 450 प्रश्नसंच म्हणजे सगळेच प्रश्न आले जे यापूर्वी बोर्डाने विचारलेले सुद्धा आहेत आणि विचारण्याची संभावना आहे. 450 प्रश्नांच्या वरती तर नाहीच विचारू शकत बोर्ड. क्रमेण योजयत 91 हा जो प्रश्न आहे तो इथून सुरू झालेला आहे.
92मध्ये आहे परिच्छेदात विभक्तीम चिनुत. तर परिच्छेदाच्या आधारावर पूर्ण विभक्त्या या तक्त्यात काढून दिलेल्या आहेत. खाली आहे अव्ययाः चिनुत. त्वांत, तुमंत आणि लबंत प्रथम परिच्छेदावर आधारित आहेत. लकार परिचय प्रथम परिच्छेदावर आधारित आहेत. समास हे देखील प्रथम परिच्छेदावर आधारित आहेत. या ठिकाणाहून द्वितीय परिच्छेद सुरू झालेला आहे आपला. याचप्रमाणे द्वितीय परिच्छेदावरती सुद्धा मी प्रश्न काढलेले आहेत. पहिले एक वाक्यन उत्तरम लिखत, सत्यम असत्यम, कह कम वदती, लकार परिचय इत्यादी सगळं काही तुम्हाला द्वितीय परिच्छेदाचं या ठिकाणी प्राप्त होणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ मी थोडा फास्ट केलेला आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून करून सुद्धा प्रश्नांची उत्तरे आणि प्रश्न लिहू शकता. रिक्तस्थानम पूरयत हा प्रश्न खालून सुरू झालेला आहे. हे एका मार्कासाठी तुम्हाला येतं परीक्षेला. या पाठाच्या पुनरध्ययनासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक टाकलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही या पाठाचं पुनरध्ययनसुद्धा करू शकता. द्वितीय परिच्छेदाधारित सत्यम असत्यम हा प्रश्न या ठिकाणी सुरू झालेला आहे. माझी ही मेहनत जी आहे, कारण की एवढे प्रश्न काढायला ते टाईप करायला खूप मेहनत लागते विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्हाला काय अपेक्षित आहे आणखी, तुम्हाला याचा काय फायदा होतो, हे जर तुम्ही मला कमेंटद्वारे कळवलं ना तर मला खूप आनंद होईल. कारण की सगळेच जण काय करतात की मटेरियल सगळं घेऊन घेतात, पण कमेंट इत्यादीद्वारे प्रोत्साहन देत नाही आणि आम्ही शिक्षक तुमच्याकडनं अपेक्षा नाही करणार तर कोणाकडनं. तर नक्कीच कमेंटमध्ये मला कळवा की तुम्हाला यामध्ये आणखीन काय अपेक्षित आहे आणि जे मी प्रश्न तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते, उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करते, त्याचा किती फायदा खरंच तुम्हाला होतो. द्वितीय परिच्छेदाधारित संधिविग्रह हा प्रश्न सुरू झालेला आहे. द्वितीय परिच्छेदामध्ये जितक्याही संधिविग्रहाचे शब्द आलेले आहेत त्याचा अंतर्भाव या ठिकाणी करण्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. समानार्थी विरुद्धार्थी शब्द सुरू झालेले आहेत. या परिच्छेदावर आधारित क्रमेण योजयत मी काढलेले आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण पाठावर सुद्धा क्रमेण योजयत हे मी काढलेले आहे. पुढे पुढे ते तुम्हाला दिसतीलच. जसे जसे आपण एक एक परिच्छेद कंप्लीट करत जाऊ त्यानंतर पूर्ण पाठाधारित प्रश्न आणि क्रमेण योजयत सुद्धा तुम्हाला दिसेल. हां, या ठिकाणी थोडं लक्ष द्याल. हा जो प्रश्न आहे भोजनाय समीपं गच्छति हे थोडं चुकीचं आहे. खादितुम इच्छति असं त्याच्या ठिकाणी असायला पाहिजे. तृतीय परिच्छेद या ठिकाणी सुरू झालेला आहे आपला, जो शेवटचा परिच्छेद आहे त्यावर आधारित एक वाक्याने उत्तरम लिखत आहेत. याला क्रमांक टाकायचे राहिले, परंतु सगळे मिळून 450 पर्यंत हे प्रश्न आहेत. यामध्ये सुद्धा त्याच प्रश्नांचा अंतर्भाव केलेला आहे. एकाच पद्धतीने म्हणजे एकच प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने कसा विचारला जातो ते. कः कं वदति. तृतीय परिच्छेदात जितकेही डायलॉग्स, जितकेही संभाषणाचे जे वाक्य आलेले आहेत छोटे छोटे, ते सगळे या ठिकाणी तुम्हाला दिसतील, कोणी कोणास म्हटले याकरिता.
ही सगळी प्रश्न तृतीय परिच्छेदावर आधारितच आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला तुमच्या सिलेबसमधला कुठला पाठ हा कठीण वाटतो ते मला अवश्य सांगाल, म्हणजे त्याच्यावरती मी पहिले व्हिडिओ बनवेल. नाहीतर मग क्रमानुसारच चालू देईल. जो कठीण पाठ असेल त्याच्यावरती मी पहिले व्हिडिओ बनवेल जर तुम्ही मला सांगितलं तर. 353 पासून संपूर्ण पाठावर आधारित प्रश्नांची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला काही प्रश्न रिपीट आलेले वाटू शकतात, तर काही हरकत नाही, ते पण लिहून घ्याल. प्रश्न निर्माण कृत एकच ओळ जी आहे त्याच्यावरती जर शृगालला अंडरलाईन केलेलं असेल तर कसा प्रश्न निर्माण होईल आणि इतर शब्दांना अंडरलाईन केलेलं असेल तर कसे प्रकारचे प्रश्न निर्माण होतील हे सांगण्याचा मी एक छोटासा प्रयास केलेला आहे. उत्तरपदम लिखत, संधिविग्रह आणि उत्तरपदम. संधिविग्रहामध्ये दोन्ही पदं रिकामी असतात. उत्तरपदामध्ये तुम्हाला उत्तरपद आणि पूर्वपदामध्ये तुम्हाला पूर्वपद लिहिणे अपेक्षित असतं. संधी जर पूर्ण विचारली असेल तर एका मार्कासाठी येते आणि पूर्वपद किंवा उत्तरपद विचारलं असेल तर ते एका मार्कासाठी येतं, पण दोन त्याच्यामध्ये ऑप्शन येतात. सूचनानुसार कृतिकृत हे बऱ्याच विद्यार्थ्यांना कठीण वाटतं आहे, ते फारच सोपं. तर उत्तरांसहित मी प्रश्न देण्याचा प्रयास केलेला आहे या ठिकाणी. स्तंभमेलनम कुरुत हे कदाचित तुमच्या पुस्तकामध्ये असेल, त्याची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहेत. जालरेखाचित्रम खालचं तुम्हाला पुढे दिसेल असते काय आहे तिथं. येस, करेक्ट. इथे इतका अभ्यास केल्यानंतर तर झालरिकाचित्र तुम्ही एका मिनिटात लिहू शकता परिच्छेद न पाहता. वक्त्रा संवाद मेलनम मेलयत हा जो प्रश्न आहे तो तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे, परंतु तेथे फक्त मृग आणि काक हेच असतील कदाचित. मी याच्यामध्ये तिन्ही कॅरेक्टर समाविष्ट करण्याचा प्रयास केलेला आहे. यांचे जे डायलॉग्स आहेत ते खाली दिलेले आहेत. मंजुषा खाली आलेली आहे आणि तक्तावरती आहेत. ही ही मंजुषा आहे. याच्यातील संवाद तुम्हाला त्या त्या रकान्यात लिहावा लागतो. हे सगळे डायलॉग्स आहेत. माध्यम भाषा उत्तरम लिखत हे 2 मार्कासाठी तुम्हाला येतं. आणि च नरह शत्रुनंदन हा जो प्रश्न आहे ना, हा खूपदा विचारण्यात आलेला आहे बोर्डात. हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, बरेचदा आलेला आहे तो. तर याला नीट छान व्यवस्थित करून ठेवाल. आणि प्रस्तावना लिहायला मुळीच विसरू नका. प्रस्तावनेला अर्धा मार्क असतो, त्याच्यामुळे माध्यम भाषामध्ये प्रस्तावना अवश्य लिहाल. काकेन कः उपायः उक्तः हा सुद्धा माध्यम भाषा उत्तरम लिखतचा दुसरा प्रश्न आहे, संपूर्ण पाठावर आधारित. हा अमरकोशाचा जो प्रश्न आहे तो अमरकोशातीलच शब्द अपेक्षित असतो विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही दुसरा एखादा समानार्थी शब्द लिहिला परंतु तो अमरकोशात नाही आहे तर मात्र तुम्हाला तिथे मार्क मिळत नाहीत. तर तुम्हाला अमरकोशातलाच लिहायचा आहे. एकम पर्यायं चिनुत, क्रमेण योजयत, कः कं वदति, सत्यम असत्यम या प्रकारच्या प्रश्नांचा जास्त मी भर दिलेला आहे या प्रश्नांवरती. हे सुद्धा क्रमेण योजतच आहे. एकवाक्यन उत्तरम लिखत हे काही प्रश्न मला आवश्यक वाटले, त्यामुळे मी इथे त्याचा परत अंतर्भाव केलेला आहे.
हे लकार जे आहेत तुम्हाला लिहावयाचे, हे थोडे वेगळे आहेत मागीलपेक्षा. लीट लकारसुद्धा आहे यामध्ये, लट आहे, लोट आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हा प्रश्नसंच, हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होतो. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवाल की तुम्हाला माझा प्रश्नसंच कसा वाटला. धन्यवाद.